लेखांक सातवा. हिंदू परिषदेच्या मुंबई अधिवेशनात नेपाळ, सन एकोणीसशे सव्वीस. आवर्जून सांगण्यायोग्य असे परिषदेचे आगळे महत्त्वपूर्ण असे दुसरे वैशिष्ट्य म्हणजे संघटन आंदोलनाच्या विषयात आपल्या नेपाळी हिंदूंच्या भावभावनांचे प्रतिनिधित्व करण्याच्या ठाम निश्चयाने निर्धारित हेतूने कलकत्त्याहून सुदूर मुंबईस मार्गस्थ होऊन नेपाळी नेते श्री आगमगिरी यांनी लावलेली उपस्थिती आणि केलेले अंतःकरण हेलावून सोडणारे हृदयस्पर्शी भाषण हे होय. अत्यंत प्रबळ आणि ठळठळीत अशा एकमेव सुव्यवस्थित हिंदूंच्याच एका भागाची म्हणजेच नेपाळी हिंदूंची केवळ सहानुभूतीच नव्हे तर त्यांचा वास्तविक सक्रिय सहभाग जोपर्यंत हिंदू संघटन आंदोलनाला प्राप्त होत नाही तोपर्यंत सकल हिंदूंचा प्रवक्ता म्हणून सकल हिंदूंच्या प्रतिनिधित्वाचा अधिकार ते सांगू शकत नाही, त्याला सांगता यावयाचा नाही. ज्या क्षणी संघटनात्मक आंदोलनात नेपाळ पदन्यास करील आणि त्या आंदोलनाच्या नेतृत्वास मान्यता देईल, नेतृत्व करण्यास पुढे येईल, त्या क्षणापासून ह्या जगतात संघटनांची शक्ती निश्चयानेच कोणाकडूनही सहजासहजी हेटाळली वा उपेक्षिली जाणार नाही. हिंदूंची एकमात्र सत्ता म्हणून नेपाळ स्वतःचे जे काही जसे नि जितके देणे लागते ते सर्व काही तसे नि तितकेच आपणा सर्वांचेही लागते. हिंदू म्हणून आपणावर ज्या ज्या कशाचाही जो जसा नि जितका परिणाम होतो त्या त्या प्रत्येकाचा तो तो तसा नि तितकाच परिणाम आपल्या नेपाळी बांधवांवर आणि नेपाळमधील सहधर्मियांवर व्हावयासच हवा. निखिल हिंदू जगताची ही जाणीव नेपाळमधल्या साध्यातल्या साध्या गरीब गरिबापर्यंत नेपाळी हिंदूंच्या मनावर हळूहळू ठसविलीच पाहिजे. हेच उद्दिष्ट दृष्टीसमोर ठेवून उणीपुरी गेली दोन वर्षे वृत्तपत्रामधून नि व्यासपीठावरून ह्या नेपाळी प्रश्नाचे महत्त्व समजण्याची जाण लोकांना व्हावी म्हणून सातत्याने प्रयत्न करण्यात आलेले आहेत. गतवर्षी कलकत्ता येथील अखिल भारतीय हिंदू महासभेच्या अधिवेशनाचे अध्यक्षपद राजाधिराज नेपाळ नरेश किंवा त्याचे सकळ गुणमंडित पंतप्रधान यांना देऊ करण्यासंबंधात अध्यक्षपदावरून बुद्धिपुरस्सर पुढे आणलेल्या प्रस्तावाला बेळगावच्या हिंदू महासभेच्या विशेष अधिवेशनात एकमताने स्वीकृती देऊन नेपाळ नरेशांचे त्यांच्या प्रागतिक धोरणाविषयी अभिनंदन करण्यात आले आणि हिंदूंच्या मनी मानसी त्यांनी जपलेला नेपाळमधील आपल्या बांधवांविषयीचा नितांत वत्सल स्नेह, जिव्हाळा आणि विश्वसनीय राजनिष्ठ अभिमान ह्या भावभावनांविषयीही त्यांना आश्वस्त करण्यात आले. असा हा जो हितसंबंध आमच्याकडील हिंदूंनी नेपाळमध्ये सुस्पष्टपणे सूचित करून दाखवण्यास प्रारंभ करताच त्यानेच स्वाभाविकतःच ज्या काही लोकांची सर्व शक्ती हिंदूंना जाती, संप्रदाय, प्रांत, पंथ आणि वर्ग ह्यातच विभागून भिन्न ठेवण्याच्या विशिष्ट महत्कार्यातच उपयोगात आणली जाते अशा त्या काही लोकांचे पित्त खवळले.
झाले. जनमानसावर ठसविण्यासाठी विलक्षण तऱ्हेवाईक खोडसाळ अपायकारक अशी औपपत्तिक कंडी पिकवण्यात आली की तिबेटप्रमाणेच नेपाळही हिंदुस्थानचा भाग मुळी नव्हे, नव्हताच. इतकेच नाही तर नेपाळच्या बाहेरील आम्हा हिंदूंशी वांशिक किंवा जातीविषयक संबंधाने वा संघटनेने नेपाळचा कसलाच संबंध वा लागाबांधा मुळी नव्हताच. हा खोडसाळपणा स्पष्ट सहज समजणारा असूनही दुर्दैववशात काही नेपाळी हिंदू सुद्धा या अघळपघळ विचारसरणीला बळी पडले आणि म्हणू लागले, आम्ही हिंदी नाही, आम्ही नेपाळी आहोत, संघटनाला आमच्याशी काही कर्तव्य नाही. नेपाळी हिंदूंना संघटनापासून फोडण्याचा, त्यांची फारकत करण्याचा हा अश्लाघ्य नीच प्रयत्न हाणून पाडण्यासाठी आणि त्या तसल्या प्रयत्नाला बळी पडलेल्या साध्या भोळ्या सरळ मनाच्या नेपाळी हिंदूंचे डोळे उघडण्यासाठी कोणा प्रमुख नेपाळी हिंदू धुरीणींनी पुढे येण्याची, उघडपणे हिंदू सभांच्या अधिवेशनामध्ये भाग घेण्याची आणि हिंदू संघटनाच्या कारणासाठी त्या कामी निसंदिग्ध शब्दात प्रतिसाद देण्याची आवश्यकता होती. हे उद्दिष्ट दृष्टीसमोर ठेवून मुंबई हिंदू परिषदेच्या नेत्यांनी त्यांना रत्नागिरी हिंदू सभेने संमतीलेला ठराव सादर केला होता. त्यानुसार कार्यवाही करूनही एक विशेष निमंत्रण आपल्या कलकत्त्याच्या हिंदू बांधवांना पाठवून विनंती केली की त्यांनी अशा एका मान्यवर प्रमुख सद्गृहस्थांना कृपया धाडून द्यावे की जे सभेस मंडित करतील आणि संघटन आंदोलनाविषयीची माहिती समक्षच सांगून त्यासंबंधीच्या आपल्या नेपाळी बांधवांच्या मानसिकतेची, भावभावनांची ओळखही करून देतील, जेणेकरून आम्हासही त्यांच्या संबंधात थोडीफार जाण येईल. त्यांच्या सुदैवाने असे व्यक्तिमत्व मिळविण्याचे भाग्य त्यांना लाभलेही. निखिल हिंदू जगताच्या आंदोलनात नेपाळी बांधवांनी भाग घ्यावा एतदर्थ कोलकात्याच्या कृष्ण संदेश या आपल्या प्रमुख साप्ताहिकातून आवाहन करणारे लेख वारंवार ज्यांनी लिहिले आणि कोलकात्याच्या गोरखा संघटन संस्थेला ज्यांनी गतिमान केले ते धैर्यशील संघटक व्यवस्थापकांपैकी एक मान्यवर श्री आगमगिरी यांच्या रूपाने. त्यांचे भाषण हे संघटन आंदोलनापासून नेपाळची फारकत व्हावी असे इच्छिणाऱ्या आषाळभूतांना दिलेले खणखणीत नि ठणठणीत परिणामकारक प्रत्युत्तर होते. आंदोलनाच्या विषयात तसेच ते कार्यसाधकही होते. प्रारंभीच्या मंगलाचरणाचे वाक्यच सद्गृहस्थांनी जे आग्रहपूर्वक आवेशाने उच्चारले ते म्हणजे नेपाळी आणि गुरखे हे भारतवर्षाला आपली पितृभूमी आणि पुण्यभूमी असेच मानतात. भारतवर्षाकडे ते याच दृष्टीने पाहतात. नेपाळ हा भारतवर्षाचा, हिंदुस्थानचा अविभाज्य भाग असून तो नेहमीसाठी तसाच राहणारही आहे. ते पुढे म्हणाले की नेपाळ बाहेरील हिंदूंच्या प्रारब्धात हिंदू म्हणून जे काही भोग त्यांना भोगावे लागतील ते तसेच नेपाळी हिंदूंनाही भोगावे लागणारच.
त्यांचा जो आणि जसा परिणाम हिंदूवर होणार तो नि तसा नेपाळी हिंदूवरही होणारच. कारण अखिल हिंदू जगताशी आणि सकळ हिंदू समाजाशी संबंधित असे सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक नि सांप्रदायिक असे हे जे सर्वांगीण जीवन आणि तदंगभूत तत्संबंधित प्रश्न त्यांचा नेपाळशी असलेला संबंध लक्षात घेता नेपाळला भारतवर्षापासून दूर अलग राहण्याचा विचारसुद्धा करणे केवळ अशक्य आहे. अविचारी हल्ले आणि मानखंडना भोगावयास लागलेल्या दुःखी कष्टी व्यथित हिंदूजनांविषयी एक नेपाळी म्हणून अपार सहानुभूती वाटत असल्याचे सांगून हेलावलेल्या सभेला आश्वस्त करीत त्यांनी असे घोषित केले की हिंदूंच्या संस्कृतीवर, हिंदू धर्मावर, हिंदू मंदिरावर, हिंदूंच्या मानसन्मानावर कधीही कोणीही हल्ले जर केले तर परिणामशून्य निष्क्रियतेने नेपाळ केवळ राहणार नाही, तर त्या हल्ल्यांच्या प्रतिकारार्थ, संरक्षणार्थ अखिल हिंदुस्थानातील हिंदूंच्या सवेच त्यांच्या खांद्याला खांदा लावून उभे ठाकेल. ते भाषणासाठी उठून उभे राहिले तेव्हा लोकांनी त्यांना जसे स्वागतिले आणि भाषणानंतर ज्या प्रकारे पसंतीची पावती दिली त्यावरून ज्यांना तावरून तागभात ओळखण्याइतकी आकलनशक्ती आहे त्यांना हे समजून चुकले असलेच पाहिजे. प्रामाणिकपणेच हे मान्यही केलेच पाहिजे की नेपाळ यथाशीघ्र आणि धीटपणे हिंदू संघटन कारणाचा स्वीकार करील आणि रांगेत येऊन आपली जागा घेईल. नागरी, सांप्रदायिक, सांस्कृतिक, धार्मिक आणि वांशिक हितसंबंधाच्या विषयात पंजाबी असोत की पहाडी असोत, मराठे असोत की मद्रासी असोत, नायर असोत की नेपाळी असोत, आपण सगळे एकच, सगळे हिंदूच आहोत. आपण सर्वांनी एकच असावे अशीच आपणा सर्वांची समान भूमिका असावी, ती यथार्थ व्हावी असे आपणास वाटते. अशा प्रकारची जाण सगळ्यांना थोड्याच अवधीत स्पष्टपणे उमजून होईल.